नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प 51वे. शंकर आणि राघवने पोर्तुगालमध्ये होणाऱ्या एका आंतरराष्ट्रीय सौर ऊर्जा परिषदेसाठी एक प्रेझेंटेशन पाठवलं. शंकर म्हणाला, सहजच पाठवलं आहे, ते आम्हाला त्यासाठी बोलवतीलच असं नाही. शंकर तेव्हा 12वीत होता. त्याने अभ्यासावर लक्ष केंद्रित करावं असं मला वाटे. नोव्हेंबर महिन्यात त्याचा पेपर पोर्तुगालच्या सौर ऊर्जा परिषदेने स्वीकारल्याची ईमेल आली. मला काय करावं कळेना. राघव स्वतःच्या खर्चाने जाणार होता, पण शंकरची तेवढी आर्थिक परिस्थिती नव्हती. खर्च तर बराच होता. मी, शंकर, गोविंद आणि दिग्विजय आमच्या शिलाई केंद्रात तयार झालेल्या कपड्यांच्या एका प्रदर्शन विक्रीसाठी नाशिकला आलो होतो. नाशिकला आलो की अगदी आवर्जून आम्ही जहागीरदार काका आणि काकूंना भेटायला जात असतो. त्या दिवशी मी आणि दिग्विजय त्यांना भेटायला गेलो. भारती, आज तुझं गप्पांमध्ये लक्ष दिसत नाही, काहीतरी वेगळ्या विचारात आहेस वाटतं, काकांनी विचारलं. काका, शंकरला पोर्तुगालमध्ये होणाऱ्या एका आंतरराष्ट्रीय परिषदेत भाग घेण्याची संधी इतक्या लहान वयात मिळते, पण एकूणच मामला फार खर्चिक आहे. काय करावं कळेनासं झालंय. त्या परिषदेबद्दल मी त्यांना सविस्तर माहिती दिली. काका शांतपणे उठले, आतल्या खोलीत जाऊन चेकबुक घेऊन आले आणि एक चेक माझ्या हातात ठेवत म्हणाले, जाऊ दे त्याला, अशी संधी वारंवार मिळत नसते. इतरही अनेक हितचिंतकांनी त्याला आर्थिक मदत केली, कारण खर्च खूप होते. पोर्तुगालच्या थंडीत निभाव लागावा म्हणून लागणाऱ्या कपड्यांपासून ते बुटांपर्यंत सगळ्या वस्तूंची खरेदी झाली. शंकर 12वीत होता. बोर्डाची परीक्षा जवळ आली होती, त्यामुळे शाळेची परवानगी आवश्यक होती. मी आणि राघव त्याला घेऊन त्याच्या सरकारी शाळेत गेलो. प्राचार्यांना शंकर आंतरराष्ट्रीय सौर ऊर्जा संमेलनात भाग घ्यायला पोर्तुगाल येथे जातो आहे हे सांगितलं. मला वाटलं आपल्या शाळेचा गरीब आणि वयानं इतका लहान विद्यार्थी परदेशी जातो आहे हे समजल्यावर त्यांना आनंद होईल, पण तसं काही घडलं नाही. त्यांनी यावर्षी तू किती गैरहजर राहिला आहेस, हे 12वीचं वर्ष आहे, याचं तुला भान आहे की नाही वगैरे सुनावलं. मोठ्या मुश्किलीने परवानगी मिळाली. पासपोर्ट, व्हिसा यासारखे टप्पे पार करत शंकर पोर्तुगालला जाऊन आला. 28 देशांचे 80 प्रतिनिधी असलेल्या त्या परिषदेतला शंकर वयाने सगळ्यात लहान सदस्य होता. परिषदेत भाग घेणाऱ्या एका अमेरिकन महिलेने कौतुकाने त्याला $100चे एक बक्षीस दिले. राघव शंकर तिथे परिषदेचे सदस्य म्हणून गेले होते, पण त्यांनी स्वतःहून तिथे कार्यकर्त्यांची भूमिकाही पार पाडली. त्यामुळे सर्वांचेच ते लाडके झाले.
जानेवारी 2018च्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या या परिषदेत भाग घेऊन राघव, शंकर बैरागडला परतले. त्या दिवशी जेवणानंतर शंकरकडून मी परिषदेचा वृत्तांत ऐकत होते. तेवढ्यात आमच्या गोशाळेत काम करणारे दादा आले आणि म्हणाले, "दीदी, मला 2-3 दिवस सुट्टी पाहिजे आहे." मी वैतागले. आता परीक्षांचे दिवस आहेत, गाई चरायला कोण घेऊन जाणार? शंकर शांतपणे उत्तरला, "दीदी, 2-3 दिवस आमच्या सरकारी शाळेला सुट्ट्या आहेत. तुम्ही काळजी करू नका, मी घेऊन जाईन गाई चरायला." मी थक्क होऊन त्याच्याकडे बघतच राहिले. एका जागतिक परिषदेत भाग घेऊन आदल्याच दिवशी परतलेला शंकर टेकडीवर गाई चरायला घेऊन जातो म्हणतोय. मातीशी नातं घट्ट असणं म्हणजे काय, याचं ते एक सुंदर उदाहरण होतं. 24 फेब्रुवारी 2018. शंकर आणि राघवने भारत सरकारच्या विज्ञान आणि प्रौद्योगिकी विभाग तसेच भारतीय प्रबंधन संस्थान, कोलकाता यांनी संयुक्तपणे घेतलेल्या स्मार्ट 50 या राष्ट्रीय स्पर्धेत भाग घेतला. देशभरातल्या 15,000हून अधिक स्पर्धकांनी त्यात भाग घेतला होता. अंतिम फेरीसाठी 400 स्पर्धक निवडले गेले होते. त्यात या दोघांचीही नावं होती. शंकरची 12वीची परीक्षा 1 मार्चपासून होती. आधीच वर्षभरात त्याचा भाभा परमाणू अनुसंधान केंद्रात जाण्यासाठी तीनदा, पासपोर्ट, व्हिसा वगैरेसाठी इंदोर आणि अहमदाबाद येथे आणि पोर्तुगालच्या आंतरराष्ट्रीय परिषदेसाठी जाण्यात भरपूर वेळ गेला होता. याला अंतिम फेरीसाठी पाठवावं की नाही यावर माझं मन द्विधा होतं. पुढील शिक्षणासाठी 12वीचा अभ्यास महत्त्वाचा असतो असं सर्वसामान्यपणे मानतात. आपण याला पाठवलं आणि त्याचा परिणाम त्याच्या 12वीच्या निकालावर झाला तर? पण त्याला मात्र फक्त 5 दिवसांनी होणाऱ्या 12वीच्या परीक्षेचं काहीच टेन्शन नव्हतं. अगदी शांतपणे तो म्हणाला, "जातो की मी मुंबईला." मुलाखती घ्यायला मोठमोठे उद्योगपती आले होते. स्मार्ट 50साठी जरी या मुलांची निवड झाली नाही तरी 15,000त टॉप 400पर्यंत ते पोहोचले हे सुद्धा माझ्यासाठी खूप होतं. शंकरच्या प्रत्येक यशानं नर्मदालयातली इतर मुलंही आनंदित होत. त्या दिवशी संध्याकाळी मी सूर्यास्त निहाळत अंगणात बसले होते. नकळत माझ्या मनात विचार आला, नर्मदालयातल्या या सगळ्याच मुलांना संधी देखील सारख्याच मिळतात, पण काही मुलं अभ्यासात पुढे असतात तर काही तांत्रिक शिक्षणात. काही गाणं छान म्हणतात तर काही वाद्य छान वाजवतात. कुणी आपल्या पुढं जात आहे किंवा एखाद्याला बक्षीस मिळालं तर कुणाला असूया वाटत नाही. शहरातल्या विद्यार्थ्यांमध्ये आढळणारी एकमेकांमधली स्पर्धा इथं कुठंच दिसत नाही. सखी म्हणाली, "A flower does not think of competing to the flower next to it. It just blooms." धन्यवाद.